नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता ईश्वरी कामासाठी अर्णवच्या कॅबिनमध्ये येते, पण मात्र अर्णव कॅबिनमध्ये नसतो, म्हणून आता ईश्वरी इकडे तिकडे पाहते, तिथे कोणीच नसतं. तर ईश्वरी आता तिच्या आईबाबांचं ते लॉकेट ओपन करते. त्याच्यामध्ये तिच्या आईबाबांचे दोन फोटोज असतात आणि फोटोकडे पाहत ईश्वरी बोलते, आईबाबा कसे आहात तुम्ही, बरे आहात ना? तो भडकूचंद तुम्हाला त्रास नाही देत ना? तेवढ्यात लगेच मागणं अर्णव येतो आणि ईश्वरीचं हे बोलणं अर्णवने ऐकलेलं असतं. अर्णव लगेच याच्यावरती मागणं ईश्वरीला बोलतो की नाही देत त्रास. लगेच ईश्वरी अर्णवकडे पाहू लागते. अर्णव आता विचारतो, काय करत होतीस तू? तर मग ईश्वरीला आता अर्णवला काय सांगावं काही समजत नाही. अर्णवने तर सगळंच ऐकलेलं असतं, पण ईश्वरी मात्र म्हणते, हे किती पैसे द्यायचे बाकी होते ना तेच बघत होते. सर कसं आहे माहिती का, हा आकडा डोळ्यासमोर असला ना की काम करण्याचा उत्साह अगदी जास्त होऊन जातो. सर तुमचे एकदा पैसे दिले ना की मी इंदोरला जायला मोकळी. आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं पाहता अर्णव शांत होतो आणि मग अर्णव रागातच त्याच्या चेअरवरती जाऊन बसतो आणि ईश्वरीला विचारतो की काय काम होतं. तर मग ईश्वरी एक फाईल अर्णवला दाखवत म्हणते, सर ही फाईल आहे, मी चेक केली, एकही प्रिंटिंग मिस्टेक नाहीये. अर्णव लगेच ईश्वरीच्या हातामधले ती फाईल घेतो आणि ती फाईल चेक करत असतो. मग त्याच्यानंतर अर्णव आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की काही झालं तरी मला हिला विचारावंच लागेल की काल रात्री तू कुठे होतीस. अर्णव इकडे फाईल चेक करत असतो आणि ईश्वरी तिच्या आईबाबांच्या लॉकेटकडे पाहत असते. अर्णव सांगू लागतो, याच्यामध्ये प्रिंटिंग मिस्टेक नाहीये, पण मात्र एक खूप मोठी मिस्टेक आहे. ईश्वरी विचारते, कसली मिस्टेक आहे? तर त्याच्यामध्ये काही मिस्टेक नसते, पण अर्णव कारण बनवत सांगतो की पेपर नीट फाईल नाही केलेले. अर्णवला काहीतरी कारण हवं असतं म्हणून अर्णव ईश्वरीला बोलू लागतो, रात्रभर भटकत बसायचं आणि सकाळी ऑफिसला येऊन झोपा काढायच्या, मग अशा मिस्टेक्स तर होणारच ना. मग आता ईश्वरी ती फाईल चेक करू लागते की नेमकं काय मिस्टेक्स आहे, पण मात्र ईश्वरी सुद्धा शातीर, लगेच तिला समजतं की मी काल रात्री कुठे होते हेच काढून घ्यायचं यांना. ईश्वरी लगेच अर्णवला म्हणते की सर सगळे पेपर्स नीट फाईल केलेत. हां म्हणजे सर काल रात्री तुम्ही मला फोन केला तेव्हा मी कुठे होते हा प्रश्न जर तुम्हाला विचारायचा असेल ना तर तुम्ही मला विचारू शकता. आता ईश्वरीच्या तोंडून हे बोलणं ऐकता अर्णव लगेच तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. आता याच्यानंतर ईश्वरी सांगते, तर उगाच मला ना ताणे मारायची जरूरत नाहीये. अर्णव म्हणू लागतो, मला काय करायचंय तू रात्री कुठे होतीस काय हे विचारून, आता तो माझा बिझनेस आहे म्हणून तुला विचारतो, कुठे होतीस तू रात्री? ईश्वरी सांगू लागते, बरं ठीक आहे सर मीच सांगून टाकते. आपल्या कॅन्टीनमधल्या त्या शलाका ताई आहेत ना, ज्यांच्या हातून आपण देवीची ओटी भरली होती, त्यांचा ना एक खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. त्यांचा नवरा आहे ना. आणि ईश्वरी पुढे सांगू लागते, तेवढ्यात लगेच अर्णव म्हणतो, अरे वा मी विसरलोच होतो, स्वतःच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सोडून दुसऱ्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचं तू कॉन्ट्रॅक्टच घेतलंय. माय मिस्टेक, तू सुपर वुमन आहेस ना हे विसरलो मी. अर्णवचं आता हे बोलणं पाहता ईश्वरी म्हणते, सर काय हो तुम्ही असं नेहमी नेहमी तिरकच का बोलता? अर्णव लगेच चिडतो आणि विचारतो, मी तिरकं बोलतो?
याच्यावरती ईश्वरी म्हणते की सर तुम्ही राग नका मानून घेऊ, पण हो खरंच तुम्ही तिरकं बोलता. सर मग विचार करा ना, तुमच्या बोलण्यामध्ये कुठे काळजी दिसते का हो? अर्णव लगेच बोलता बोलता बोलून जातो, काळजी आहे म्हणूनच विचारत होतो रात्री कुठे होतीस. ईश्वरीने हे ऐकलेलं असतं. ईश्वरी डोळे मोठे करत अर्णवकडे पाहू लागते, पण अर्णव म्हणतो की का असेल तुझी काळजी, मला काय संबंध आहे, मी भडकू चंदे ना, ऐकलं मगाशी मी. आता अर्णवच्या या बोलण्यावरती ईश्वरी हळू आवाजामध्ये स्वतःशीच काहीतरी पुटपुटते. हे थोडं थोडं अर्णवला ऐकायला जातं. अर्णव लगेच विचारतो, काय बोललीस तू? ईश्वरी सांगू लागते की सर माझ्याशी काल तुम्ही दोन वाक्य खूप छान बोललात, पण मात्र आज दोनशे वाक्य. सर कधी कधी मला असं वाटतं ना की सगळं सोडून ऑफिसमधनं निघून जावं. आता तर अर्णव लगेच ईश्वरीला दरवाजाकडे बोट दाखवतो. ईश्वरी लगेच शांत होते आणि लगेच तिकडनं निघून जाते. अर्णव आता लगेच म्हणतो, सगळी बडबड एकीकडे, पण रात्री बाहेर काय करत होतीस ना हे सांगितलंच नाही. मग आता ईश्वरी लगेच रागात तिच्या डेस्कवरती येऊन बसते आणि स्वतःशीच म्हणते, मी फोन केला तेव्हा काल रात्री कुठे होते ना हे विचारायचं होतं, पण मला एक गोष्ट कळत नाहीये, मी रात्री कुठे होते हे जाणून घेऊन यांना काय करायचंय, काय संबंध? आणि विचारायचं तर डायरेक्ट नाही विचारणार, गोल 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 फिरवून विचारणार. आणि डायरेक्ट काय सांगायला गेलं तर या भडकूचंद भांडाभांडीची झाली बडबड सुरू. चांगलं सांगत होते ना, शलाकाताईच्या घरी गेले होते. आता लगेच ईश्वरीला इथे शलाका आठवते आणि विचार करू लागते, शलाकाताई तर त्यांच्या गावी पोहोचल्या असतील, त्यांच्याशी माझं काही बोलणं सुद्धा नाही झालं, पण शलाकाताईंनी अशी घाबरून मुंबई सोडायला नको होती. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश जयूकडे अगरबत्ती न्यायला आलेला असतो. मग ह्याच्यावरती जयू म्हणते, फक्त अगरबत्तीच हवी होती ना, मग काय संकोच एवढा. राकेश सांगू लागतो, मला अख्खा पुडा हवा होता ना म्हणून जरा. याच्यानंतर जयू विचारते, तुम्हाला अख्खा पुडा का हवा होता? तर मग राकेश सांगू लागतो, अहो आत्या आज घरी मी पोथी वाचन सुरू करतोय, बाजारामध्ये गेलो नेमकं सगळ्या गोष्टी घेऊन आलो, पण मात्र नेमकं अगरबत्ती आणायची राहिली, बरं झालं तुमच्याकडे अख्खा पुडा मिळाला. जयू आणि नम्रता यांच्या दोघींनाही या राकेशचं बोलणं ऐकता खूप छान वाटत असतं. राकेश सांगू लागतो, म्हणजे कसं अगरबत्ती लावल्यानंतर सगळं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जाईल म्हणूनच. आता त्याच्यानंतर नम्रता सांगते की राकेशजी तुम्हाला पोथी वाचन करायचंय ना, मग त्याच्यासाठी मी तुमचं घर अख्खं झाडून आणि धुवून घेऊ का? तर मग राकेश लगेच म्हणतो, नाही नाही नको. जयू म्हणत असते, नाही नाही करू दे तिला. आता त्याच्यानंतर राकेश सांगू लागतो, अहो गुरुजींनी सांगितलेले काही नियम असतात, गुरुजींनी सांगितलंय की सगळी कामं मीच केली पाहिजे, म्हणजे पोथी मी वाचणार आणि साफसफाई या करणार, हे काही बरोबर नाहीये ना म्हणून. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी शलाकाला फोन लावते आणि शलाकाचा फोन इकडे राकेशच्या खिशामध्ये असतो. आता शलाकाचा फोन वाजल्यानंतर जयू आणि नम्रता दोघीही आश्चर्याने पाहू लागतात. राकेश लगेच शलाकाचा मोबाईलवरती काढतो, त्याच्यावरती ईश्वरीचा फोन असतो. आणि आता राकेशकडे दुसरा मोबाईल पाहता नम्रता लगेच विचारते, राकेशजी तुमच्याकडे दोन दोन मोबाईल आहे. जयू सुद्धा म्हणू लागते, तुम्ही कधी बोलला नाहीत. राकेश लगेच आता इकडे ईश्वरीचा फोन कट करतो आणि लगेच तो मोबाईल खिशामध्ये घालत सांगतो की हा माझा मोबाईल नाहीये. इकडे ईश्वरी विचार करू लागते की शलाकाताईंनी फोन का कट केला.
राकेश सांगू लागतो की क्लायंटचा मोबाईल आहे, त्यांनीच दिलाय मला, म्हणजे दिलाय म्हणजे मीच घेतला मागून. त्यांना धमक्यांचे कॉल्स येत होते, म्हटलं माझ्याकडे द्या फोन, मी बोलतो त्या गुंडांशी, आणि म्हणूनच तो ठेवलाय. त्याच्यानंतर आता राकेश तर घाबरून गेलेला असतो, म्हणून त्याला खूप घाम आलेला असतो. जयू विचारते, काय हो राकेश, काय झालं, तुम्हाला एवढा घाम का आलाय? तर मग राकेश सांगतो, अहो आत्या उकाडा सुरू झाला ना एप्रिल मे, त्याच्यामुळे येतोच मला घाम. बरं आत्या मी येऊ का, पोथी वाचन वेळेत सुरू करायला हवं. नम्रताला हे सगळं खूप वेगळं वाटत असतं. राकेश तिकडनं निघून जातो आणि नम्रता लगेच जयूला म्हणते, हे राकेशजी कधी कधी जरा विचित्रच वागतात ना गं. तर मग आता जयू म्हणते की नाही गं, मला नाही वाटत असं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे आकाश आणि नम्रता दोघी एकमेकांशी फोनवरती बोलत असतात. आकाश आता सांगू लागतो की दादाच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल थोडं तरी सॉफ्ट कॉर्नर आहे. नम्रता आता याच्यावरती बोलते की म्हणजे आकाश सर त्यांच्या दोघांमध्ये एक चांगली मैत्री होऊ शकते ना. तेवढ्यात लगेच तिकडनं लावण्या जात असते आणि आकाश बोलून जातो की तुला माहिती आहे का, पूजेच्या फंक्शनमधले रात्री दादा ईश्वरीचे फोटोज बघत बसला होता. आता हे शब्द लावण्याच्या कानावरती सुद्धा पडतात आणि लावण्य भयंकर चिडते आणि आश्चर्याने आकाशकडे पाहत असते. लावण्या आकाशला आवाज देते आणि आकाश नंतर कॉल करतो असं सांगून लगेच नम्रताचा फोन कट करतो. लावण्या आकाशला सांगते, आपण आपल्या ऑफिसमध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना इन्सेंटिव्ह देतो, बरोबर ना? म्हणजे बघ तुला सुद्धा माहिती आहे की आपल्या युएसचा डील क्रॅक करण्यामागे ईश्वरीने खूप मेहनत घेतली आहे, सो आपण तिला इन्सेंटिव्ह द्यायला हवं, ती रिझर्व करते. त्याच्यावरती प्लस स्टाफ मोटिवेट राहतो. त्याच्यावरती आकाश बोलतो, नक्की करूयात, हे सगळं तू बघतेस ना. लावण्या आता बरोबर बोलू लागते, एक छोटासा प्रॉब्लेम झालाय यार, तिच्यावरती खूप रागवला. या सगळ्या बाबतीत इन्सेंटिव्ह देण्यामागे मी जर एआस बरोबर बोलले तर तो कसा रिॲक्ट होईल ना काय माहिती, त्यामुळे या बाबतीमध्ये तूच ए आरशी बोलतोस का? याच्यावरती आकाश आता म्हणतो, ओके मी बोलतो, पण आर you sure की तू तिला इन्सेंटिव्ह देणार आहेस? लावण्याच्या डोक्यामध्ये वेगळाच काहीतरी प्लॅन सुरू असतो. लावण्या सांगू लागते, मी अमाऊंट नाही डिसाईड केली, पण मात्र मी इन्सेंटिव्ह नक्की देणार. तर मग आता याच्यावरती आकाश लगेच लावण्याला म्हणतो, बरं ठीक आहे मी बोलतो दादाशी, आणि लगेच तो अर्णवकडे निघून जातो. तिथे पॅम सुद्धा असते आणि लगेच पॅम लावण्याला म्हणते, अरे वा लावण्या, काय भारी गेम केलायस तू तिचा, आपला प्लॅन एक्झिक्यूट होईल आणि ती ईश्वरी बाय बाय होईल. आता ती सगळे पैसे घेऊन ए आरला पैसे परत करून तिचं लॉकेट घेऊन ती बाय बाय होणार आहे. आणि कळालं ना तुला नेमकं? पॅम आणि लावण्या या दोघीही खुश असतात, कारण त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार असतो असं त्यांना वाटत असतं. त्याच्यानंतर अर्णव इकडे त्याच्या केबिनमध्ये असताना त्याचं लक्ष ईश्वरीच्या आईबाबाच्या लॉकेटकडे जातं. आता त्याच्यानंतर जेव्हा ईश अर्णवने ईश्वरीकडनं ते लॉकेट घेतलं, म्हणजेच की गाडीची काच फुटली होती, तेव्हाच अर्णवला प्रकार आठवतो. अर्णव आणि ईश्वरीमध्ये जो क्लॉज झाला होता ते सगळं काही अर्णवला आठवत असतं आणि त्या बाबतीत तो विचार करत असतो. त्याच्यानंतर ईश्वरीने त्याच्या आईचं मशीन सुरू केलं तेव्हाच त्याला सगळा प्रकार आठवत असतो. अर्णव या सगळ्या गोष्टीबद्दल विचार करत असतो.
तेवढ्यात लगेच आकाश तिथे येतो आणि आकाश अर्णवला सांगू लागतो, दादा ईश्वरीमुळे आपल्याला यू व्ही एचचं एवढा मोठा डील मिळालाय, एवढे दिवस होऊन गेले तरीसुद्धा आपण तिला इन्सेंटेज दिलेले नाहीये. I think या सगळ्या गोष्टीवरती आपण विचार करायला हवा. तर मग अर्णव आता आकाशचं शांतपणे बोलणं ऐकतो आणि त्याला म्हणतो, आकाश हे डिपार्टमेंट तुझं नाही आहे राईट ना? आकाश म्हणू लागतो, माझं नाही आहे, पण म्हटलं ऑफिसमधले सगळे विसरले असतील तर आपण आठवण करून द्यायला हवी. तुला काय वाटतंय दादा, आपण इन्सेंटिव्ह देऊयात का? तर मग अर्णव लगेच सांगतो, ठीक आहे चालेल देऊयात. त्याच्यानंतर आकाश आता म्हणतो, बरं ठीक आहे, मी लावण्याला सांगतो आता पेमेंट करायला. अर्णव विचार विचारत असतो किती इन्सेंटेज देणार आहे, पण मात्र आकाश सांगतो ते अजून डिसाईड नाही झालेलं, लावण्याशी बोलून मी डिसाईड करतो. अर्णव आता सांगू लागतो, आकाश गुड, मला खरंच आवडलं की तू स्टाफचा एवढा विचार करतोयस. आता याच्यावरती आकाश सांगतो की मला एक सांग, मी स्टाफचा एवढा विचार करतो हे तुला आवडलं की पर्टिक्युलरली कोणा एकीचा विचार करतो हे आवडलं? आकाशचं आता हे टोमणं पाहता अर्णव लगेच रागात त्याच्याकडे पाहतो आणि त्याला म्हणतो, नको ते कन्फ्युजन करायची ना काही गरज नाहीये, कळलं ना, जा पटकन. मग आकाश लगेच हसतच तिकडनं निघून जातो. अर्णव आता म्हणतो, काय म्हणाली होतीस तू मिस इंदोर, माझ्या बोलण्यामध्ये काळजी नाहीये, आणि काय म्हणालीस की भडकू चंद, कारण मी सतत रागावतो म्हणून. मग आता हे काय होतं, कुचकटपणा की काळजी? त्याच्यानंतर आता मामा आणि आजी दोघे एकमेकींशी बोलत असतात. तर मग आजी आता म्हणते, आपले गुरुजी रामनवमीला परत येणार होते ना रे? मामा आता म्हणतात, हो येणार होते, म्हणजे तूच म्हणाली होतीस ना. आजी म्हणू लागते, आता तर रामनवमी होऊन कितीतरी दिवस झाले, एव्हाना ते आले असतील परत. त्यांना फोन करून तू घरी बोलून घे, म्हणजे अर्णव आणि ईश्वरीची पत्रिका आपण जुळवून घेऊयात. मामा आता म्हणतात, आत्ताच फोन करतो आणि आले असेल तरच पत्रिका लगेच जुळवून घेऊ. आता याच्यावरती वल्लरी लगेच येते आणि बोलू लागते की एवढ्यात नाही येणार आहे ते. आजी विचारते, तुला कसं काय माहिती आणि तुला एवढी खात्री कशी काय? वल्लरी सांगू लागते, अंदाज बांधला मी. आपण आपल्या गुरुजींना आत्ता ओळखतो का? एकदा का बाहेर गेले की अख्खं भारत भ्रमण करूनच परत येतात, म्हणूनच मी म्हटलं. आजी म्हणत असते, मी त्यांना फोनच करते. आजी लगेच गुरुजीला फोन करते आणि विचारते की गुरुजी आलात की नाही परत? तर मग गुरुजींकडनं सुद्धा कळलेलं असतं की ते घरी नाहीये. आजी लगेच वल्लरीला म्हणते, हिला बाकी काही येत नसतं ना तरी सुद्धा चालेल, पण अंदाज बांधणं बरोबर जमतं. गुरुजींचा दौरा यावेळेला जरा लांबलाय, ते काही दिवसांनी परत येणार आहे. आता वल्लरी लगेच म्हणते, आज चला आमच्या आईंना माझ्यातलं बाकी काही चांगलं जरी दिसत नसतं तरीसुद्धा ही एक गोष्ट चांगली दिसली, नशीब माझं असं म्हणायचं. त्याच्यानंतर वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते. मामा आता त्याच्यानंतर आजीला म्हणतात, मी काय म्हणतो आई, चांगलं काही घडण्यासाठी वाट बघावीच लागते ना, एवढे दिवस वाट बघितली, आणखीन थोडा दिवस, सगळंच फायनल झालं की ईश्वरीला या घरात सून म्हणून यायचंच आहे. आजी म्हणत असते, मी तर या गोष्टीची ना वाटच बघते, कधी ती लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये येते आणि माझ्या अर्णवचं आयुष्य सुखी करून टाकतीये. आता हा सगळा वल्लरीचाच प्लॅन असतो. वल्लरी आता हसत स्वतःशीच म्हणते, म्हणे लक्ष्मीच्या पावलांनी येणार.
गुरुजी परत येईपर्यंत सगळे ग्रह फिरलेले असतील त्या ईश्वरी देसाईचे आणि ही व्यवस्था तर मी बरोबर चोख लावली आहे. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव एक डिझाईन तयार करत असतो. आता तेवढ्यात तो ईश्वरीला बोलून घेतो. ईश्वरी केबिनमध्ये येते आणि विचारते की सर काय काम होतं? तर मग आता अर्णव तिथे स्केच काढत असतो आणि हे पाहता ईश्वरी आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते. अर्णव ईश्वरीला विचारतो, what you think, कसं वाटतंय हे? मग अर्णवने एवढं सुंदर डिझाईन काढलं हे तर ईश्वरीला आवडलेलं असतं. अर्णवचं कौतुक करत ईश्वरी स्वतःशीच पुटपुटते. तर अर्णव म्हणतो की तुला जे वाटतंय ते क्लिअर केलंस तर बरं होईल. ईश्वरी सांगते म्हणजे मी तुम्हाला क्लिअरली सांगितलं आणि जर तुम्हाला राग आला तर म्हणजे आपल्याला वाटतंय ते आपण मोकळेपणाने सांगायचं आणि नंतर रिझन राहायचं बाजूला आणि बाकीच्याच गोष्टी ऐकून घ्यायला घ्यायला लागल्या तर काय करायचं? तर मग अर्णव म्हणतो एवढी बडबड करूस तोपर्यंत दोन शब्दात मला उत्तर देऊ शकली असतीस. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या हातामधलं ते स्केच घेते आणि त्याच्यावरचं डिझाईन खूपच खरंच सुंदर असतं आणि हे पाहता ईश्वरी हसतच त्या चित्राकडे बघत असते. तर मग त्याच्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, ईश्वरी पाहते तर तिच्या अकाउंटला पन्नास हजार रुपये आलेले असतात. लावण्या येते आणि ईश्वरीला सांगते की हो, हे पैसे ए आरकडे परत कर, तुझं लॉकेट घे आणि आत्ताच्या आत्ता निघ या ऑफिसमधनं आणि ते सुद्धा कायमचं निघायचं. ईश्वरीसुद्धा शांतपणे लावण्याचं हे सगळं बोलणं ऐकते. मग आता हे सगळं ऐकल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे येते आणि त्याला रेझिग्नेशन लेटर दाखवत म्हणते की सर, हे मी रेझिग्नेशन लेटर द्यायला आली आहे, सर मी हे सोडती नोकरी. आता ईश्वरीचं हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अर्णव लगेच तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. त्याला तर मोठा धक्काच बसलेला असतो. ईश्वरीच्या मनामध्ये नेमकं काय सुरू असतं काय माहिती, पण आता ईश्वरी ही अशी रेझिग्नेशन लेटर देते हे पाहता अर्णवला तर धक्का बसलेला असतो, कारण की अर्णवला फक्त ईश्वरी ऑफिसमध्ये जाऊ नये असं वाटत असतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.